नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण विद्याविहार कॉलनी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, काही स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. नक्की कशा असणार स्पर्धा, कोण आहेत आयोजक, याबाबत आपण लवकर जाणून घेणार आहोत.
नाव लिहा त्याच्यावर, चित्रावर मागच्या बाजूला आपलं नाव. सगळ्यांनी म्हणा जोरात, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. हा, आता सुंदर चित्र काढा. हा माऊली तुझ्याकडे नाव लिहिलं का त्याच्यावर? मुलांनी चित्रावर आपलं नाव लिहा.
त्यांना यायचं ना.
अजून आणि सोयीला. हे बघा, आपल्याकडे चाळीस मिनिटं आहे वेळ, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित चित्र काढा. छान चित्र काढणाऱ्याला हा हे दोन प्रतिनिधींचा पण फोटो घ्या. सगळ्या प्रतिनिधींसाठी नंतर टाळ्या वाजवू आपण या छोट्या छोट्या मुलांसाठी. बस. हो, एक द्या कागद.
छत्रपती शिवाजी महाराज.
आता आपल्यासोबत या ठिकाणी अ, जो बाल संस्कार वर्ग चालू आहे त्याचे प्रतिनिधी आहे, पण त्याच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, माझं नाव आनंद अर्जुन वांगे. मी श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून बालसंस्कार या विभागात काम करतो.
बरं, आता या ठिकाणी काय चालू आहे नक्की?
तर अ, आपण बालसंस्कार विभागामार्फत जे दोन अ, शिबिरं घेत असतो, एक हिवाळी शिबिर आणि एक उन्हाळी शिबिर.
बर
तर त्या हिवाळी शिबिराचं आयोजन आपण या शाळेच्या प्रांगणामध्ये केलेलं आहे.
बर
तर सकाळपासून या शाळेच्या प्रांगणामध्ये या शिबिराचं उद्घाटन या शाळेचे जे आपले मालक आहेत ते गोपाळकृष्ण दाभाडे त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी त्याचं उद्घाटन करून घेतलेलं आहे.
बर
त्याच्यानंतर मुलांना आपण या ठिकाणी त्यांच्याकडनं स्तोत्रमंत्र म्हणून घेतले.
बर
त्याच्यानंतर त्यांच्याकडनं योगासनं करून घेतली.
बर
त्याच्यानंतर त्यांना स्वसंरक्षण कसं करायचं, गुड टच बॅड टच कसा ओळखायचं याच्याविषयी माहिती दिली.
बर बर
त्याच्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही पाहतात आहोत की आपण त्यांच्याकडनं चित्रकला स्पर्धा त्यांच्यासाठी आयोजित केली होती.
बर
आता मुलं छान चित्र काढत आहेत.
बर
त्याच्यानंतर दुपारी त्यांच्यासोबत आम्ही सगळे इथून डबा खाणार आहोत. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत मैदानी खेळ त्यांच्याकडनं भरवून घेणार आहे.
बर
आणि दुपारी तीन वाजता आम्ही वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे. त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय जे ठेवलेले आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये जीवन कार्यामध्ये जे प्रसंग आले त्या प्रसंगाला शिवाजी महाराजांनी कसं तोंड दिलं याच्याविषयी एक वक्तृत्व स्पर्धा आहे.
बर
त्याच्यानंतर आपल्या मानवी जीवनामध्ये झाडाचं जे काही महत्त्व आहे त्याच्याविषयी आपण वक्तृत्व, ते हे सगळे विषय त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये ठेवलेले आहेत. आणि या वक्तृत्व स्पर्धेमधून आपण मुलांना प्रोत्साहन देणार आहोत की ज्यांनी जेणेकरून सामाजिक असे त्यांची बांधिलकी, त्यांच्याकडून ते विचार त्यांच्यामध्ये रुजावेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना बक्षीस देऊन या शिबिराची सांगता करणार आहोत.
ओके सर, धन्यवाद.